Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सहकार महर्षी स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त शुक्रवार दिनांक 1 मार्च 2024 रोजी कोंढवा भागातील प्रसिद्ध उद्योजक, कामगार नेते श्री बजरंग मारुती वाघ यांना कोंढवा भूषण पुरस्कार हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. माननीय नगरसेवक संजय बालगुडे तथा पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष जालिंदर कामठे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. पुरस्काराचे स्वरूप रोख रक्कम 11,000 रुपये, सन्मानचिन्ह, मानपत्र असे होते. सदर प्रसंगी बोलताना जालिंदर कामठे यांनी सांगितले की बजरंग वाघ यांनी महिला उद्योग कामगार संघटनेची स्थापना, महिला उद्योग सहकारी पतसंस्था उभारणी, सुमन कोऑपरेटिव्ह हाऊसिंग वारजे येथे 25 गरजू कुटुंबियांना हक्काची घरे मिळवून देणे, नाशिक इंडस्ट्रीयल मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन NIMA Nashik येथे 2005मध्ये झालेल्या मोठ्या आर्थिक मंदीमध्ये त्यांनी कामगार आणि कंपन्यांना मार्गदर्शन करून त्यांचे प्रश्न मार्गी लावले. संपूर्ण भारतामध्ये घेण्यात आलेल्या Dynamic of Leadership by Central Government of India या मानाच्या परीक्षेमध्ये त्यांनी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त केले आहे. अशा या कामगार नेत्यास कोंढवा भूषण पुरस्काराने आज सन्मानित केले जात आहे. ही बाब अभिमानास्पद आहे. सदर प्रसंगी भरतशेठ धर्मावत, ॲडव्होकेट मधुकर धांडेकर, शिवाजी मरळ, सुखदेव लोणकर, गणेश कामठे, रामदास कामठे, अनिल कामठे, चंद्रकांत गायकवाड, मधुकर मरळ, शिवाजी बधे, ज्ञानेश्वर कामठे, कैलास थोरात, कोंढवा बुद्रुक ग्रामस्थ इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शंकर बांगर यांनी तर प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य भानुदास रिठे यांनी करून आभार हेमंत जाधव यांनी मानले. लोकराज्य न्यूज नेटवर्क.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.